आणि लोखंडी जे आहे ह्याला लहान दांडा म्हणायचं आणि ह्याला म्हणायचं लांबडा दांडा. आता हे असं धरा बघू, तराजू उजव्या हातानं, उजव्या हातानं धरायचं. हं, धरलं का? शाबास. आता त्या डावा हात घाला.
हां.
घातला का? आणि त्याला डाव्या बाजूला असं वडा.
हां, बरोबर.
हा, आता हे जर लेझीम असं जर असलं तर डावा हात खाली घालायचा आहे आणि उजवा हातानं लहान दांडा धरायचा उजव्या हातानं.
हां.
त्याला खाली वडायचं असतं, खाली वडायचं, खाली वड.
हां हां.
असं वडायचं आहे. हे काय, याला लेझीम लपेट म्हणायचं. काय म्हणायचं? काय म्हणायचं? काय म्हणायचं? हे सरळ सरे खेळावं लक्ष दे. हा, एकला लहान दांडा धरायचा, एकला उजव्या हातानं. ए कसं, थांब थांब थांब, कसं लेझीम आहे रे तुझं? अरे डाव्या हातानं असं खाली धरलं, असं वड उजव्या हातानं खाली.
हां, वड.
डाव्या हातानं धर खाल्लं.
हां, उजव्यान वड, हां वड, हां बरोबर.
वर खाली.
वड, हां हां, बरोबर.
हे असं आला पाहिजे लेझीम लपेट. हं, आता एकला लहान दांडा धरायचा उजव्या हातानं. एक धरला का लहान दांडा? दोन.
हां, सांगतायत त्याप्रमाणे करा.
दोन धरलं. तीन, चार.
हां. खाली वडा, खाली वडा, खाली वडा, खाली वडा.
खाली हात आणि खाली.
हां.
हं?